शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री सुरेश सावंत सोना चांदी दुकानदार आहेत. गाव आहे मुक्काम काळचौंडी, पोस्ट वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारासाठी. आता ड्राय भागामध्ये पण नारळ शेती जी आहे, जी आपली अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू झालेली आहे, ती बाग जर म्हटलं तर ती कुरुल कामतीत आहे. जे विष्णुपंत ननवरे माळी काका आहेत तिने लागवड केलेली आहे. अक्कलकोटमध्ये किनीवाडीमध्ये नारळ बाग चालू झालेली आहे आपली. त्याचबरोबर ई पी I Bansode साहेब मंगळवेढ्यामध्ये सलगर गाव आहे, तिथं पण नारळ शेती चालू झालेली आहे. त्याचबरोबर वैजनाथ माळी धाराशिवमध्ये अडीच ते तीन वर्षात फळधा धारणा होणारी ही बुटकी लोटन जात आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि कोकणातील सर्वात जुनी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल.
होलीवाल्याची.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत, बुटकी लोटन जात म्हणजे मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होते. टू इन वन वापरासाठी चालणारी जात. आता मलेशियन डॉर्फ नारळ जो आहे हा सर्वात साईज मोठी, त्याचबरोबर बुटकी जात, जमिनीपासून फळधारणा आणि आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत. सरासरी आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. सुरुवातीला शंभर दीडशे फळं निघतात, नंतर अगदी आपल्याला सहा महिन्यात सरासरी अडीचशे तीनशे फळं आणि चौथ्या वर्षी झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. सर्वात मोठी साईज बुटकी जात असल्यामुळं जमिनीपासून फळधारणा आणि एकदा लावले की आपल्याला पन्नास वर्षापर्यंत उत्पादन देणारी, प्रत्येक सव्वा महिन्याला आपल्याला घड पडणारी अशी ही बुटकी लोटन जात आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत नारळ आता बुटकी लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनेगी ह्या जाती मिळतात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना हीच रोपं शिल्लक राहिल्यानंतर अडीच वर्षामध्ये आपण शिफ्ट करतो. बघू शकता आता व्हिडिओमध्ये आपल्याला अडीच वर्षाची रोपं दोन ठिकाणी दिसतात. ही जी रोपं आहेत ही अडीच वर्षाची रोपं आपल्याला पोच जर म्हणलं तर बाराशे रुपयाला बसते आणि त्यानंतर त्यातली रोपं विकून शिल्लक राहिली की रिबॅगिंग होऊन एक वर्ष सांभाळली की तिची किंमत दोन हजार रुपये होत्या. अशी ही मोठी नर्सरी असल्यामुळं, अडीचशे कामगार असल्यामुळं आपल्याला प्रत्येक स्टेपमध्ये हे आपल्याला रिबॅगिंग होत असतं आणि शेतकरी बंधूंना जेवढं रोपं रोप मोठं असेल तेवढी किंमत पण आणि प्लस लवकर उत्पादन असं या जातींचं वैशिष्ट्य आहे. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात. त्याचबरोबर केशर आंबा आपल्याकडे शंभर रुपयाने पोच होतो आहे. सव्वा वर्षाचं रोप आहे. अडीच वर्षाचं रोप घेतलं तर दोनशे पंचवीस रुपयाला डबल बाटा पाच किलोच्या बॅगमधील तयार झाड जर घेतलं चार वर्षाचं तर ते आपल्याला बाराशे रुपयाला बसते आणि पाच वर्षाचं दोन हजार, सहा वर्षाचं तीन हजार अशी सर्व स्टेपमध्ये झाडं मिळतात. आता हे नारळ जे आहे हे सारपळ खारपळ दलदलीयुक्त जमीन ते रोप येत असल्यामुळं शेतकरी बंधूंनी फक्त पाणी खताचं नियोजन केलं तर आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन आणि पन्नास वर्षापर्यंत लाँग लाईफ आणि नारळाला कीड रोग नसल्यामुळे शेतकरी बंधूंना एकदा लावलं की बांधाला पंधरा फुटाला प्लॉट केला तर वीस बाय वीस एकरामध्ये एकशे वीस रोपं. त्याचबरोबर मी स्वतः बेचाळीस आहे. आज महाराष्ट्रात माझ्या ज्या बागा चालू झालेल्या आहेत, आंबा, नारळ, इतर फळझाडे ही, तर ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतं. त्याचबरोबर इतर फळझाडे आहेत आपल्याकडं, मागाल ते रोप आपल्याकडे मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.